नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. कायद्याचा धाक आहे की नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. अशातच पिंपरी चिंचवडमध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. हल्लेखोरांनी एका 37 वर्षीय व्यक्तीच्या डोक्यात गोळ्या झाडून हत्या केली. या घटनेमुळे पिंपरी चिंचवडमध्ये खळबळ उडाली आहे. गोळीबार हा मित्रांनी केला असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवडमधील आळंदी दिघी रोड परिसरात रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या गोळीबारात 37 वर्षीय नितीन गिलबिले नामक व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर अशी हल्लेखोरांची नावे आहेत. अमित पठारे यांनी नितीन गिलबिले यांच्या डोक्यात गोळी झाडून हत्या केली. नितीन गिलबिले हे चौकातून जात होते, त्यावेळी त्यांनी आपली फॉर्च्युनर रस्त्याच्या बाजूला लावली. कारमध्ये अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर यांच्याशी चर्चा करत होते. त्यावेळी अमित पठारे यांनी गिलबिले यांच्या डोक्यात गोळी झाडली. नितीन गिलबिले यांच्यावर गोळी झाडून हल्लेखोर फरार झाले. या गोळीबारात नितीन यांचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी तातडीने पोलिसांना घटनेची माहिती दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.